नमस्कार, मी सुनील बदाने, स्कायलिंक ॲरोएक्स कंपनीतून आलो होतो. हे नवले साहेब आहे, यांचा ऊस आहे. हे ढेमसे साहेब आहे, याच शिवारातील आपलं पाथर्डी गाव या शिवारात आलो होतो. यांच्या इथं आपण स्प्रेइंग केलेली आहे यांच्या शेतात पण, आणि ते नवले साहेबांचा आता आपण ऊस त्यांना डेमो दाखवला आहे, तो आपला ड्रोन कसा काम करतो, काय करतो. तर ढेमसे साहेब, तुम्ही तर ऑलरेडी अनुभव आहे आपले, बराच वेळेस स्प्रेइंग केले, तुम्हाला कसं वाटतं आपल्या?
स्प्रे चांगलं त्यांनी आणि कोबी, फ्लावर इत्यादी माल आहे त्या पिकांना व्यवस्थित फवारणी व्यवस्थित बसता.
हां, तुम्ही बरोबर. बरोबर
इकडून पुढं आमचे हेच मागणे आहे, व्यवस्थित फवारणी, व्यवस्थित वेळ देणे तुम्ही.
बरोबर. आणि तुम्हाला काय फायदा झाला बुवा आता पण या ड्रोनची स्प्रे काय काय तुमचं?
ड्रोननी ना असा फायदा झाला आम्हाला, ती आळी यायची ना आमच्याकडं, ती 15 मिनिटात 20 लिटरमध्ये आमचं फायदा व्हायचा आमचा.
बरोबर बरोबर. याच्याने तुमचा मजुराचं पण वाचला असं आणि औषध पण कमी लागलं असं तुम्हाला.
मजुराचा आमचं ते झाला, कमी लागलं
तर तुम्हाला काय वाटतं, आमच्या या ड्रोनमध्ये काही बदल केला पाहिजे का योग्य आहे आमचा?
नाही. ओके,
योग्य आहे. नवले साहेब, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आता आपण ऊसामध्ये तुमच्या शेताचं बांधावर उभे आहे आम्ही, तुम्हाला दाखवलं पण आहे, काय सक्सेस आहे का शेतकऱ्यांसाठी, चांगलं आहे का?
हो, खूपच छान.
तेच हां, वेळेची बचत, तुमच्या औषधाची बचत, तुमचं मजूरचं म्हणजे मजूर पाहायची गरज नाही तुम्हाला, एक त्या उद्देशाने आमचा हा हेतू आहे.
वेळेची बचत होईल यामुळे. हां, कमी वेळात चांगलं काम होईल.
बरोबर. तर
मेन हेतू म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना मिळालं म्हणजे शेतकऱ्यांना थोडक्यात रिझल्ट भेटला पाहिजे कमी पाण्यात आणि कमी औषधात.
कमी वेळात आम्हाला हे
आमचा कसं हेतू फक्त एक शेतकरी खूप आनंदी राहिला पाहिजे, शेतकरी राजा आहे, त्याचं पीक चांगलं उत्पादन वाढलं पाहिजे, हा आमच्या कंपनीचा हेतू आहे. आमचा हेतू फक्त हा मुळात नुसतं येऊन पैसे कमवणं किंवा तुमच्याकडनं पैसे घेणं हा नाही. तुम्हाला फरक वाटला तरच तुम्ही आम्हाला पैसे द्या किंवा आमची सर्व्हिस पुन्हा तुम्ही आम्हाला घ्या, आम्हाला सांगा, फीडबॅक द्या व तुमचा ड्रोनमध्ये या बदल करा किंवा तुमचं स्प्रेइंग व्यवस्थित होत नाही. आता आमचे पायलट आहे ते तुमच्याकडे सर्व्हिसला येतात, वेळेवर येतात आणि कशी सर्व्हिस देतात तुम्हाला?
चांगली व्यवस्थित सर्व्हिस देते आम्हाला.
बरोबर
वेळेवर येते, वेळेवर आमचे तेव्हा त्या फक्त आमचं ते दिवसभर आमचं मजूर लागायचा ना, तो आमचं तर 20 मिनिटात होतं आमचं काम.
बरोबर बरोबर. हां, म्हणजे थोडक्यात तुमचं तासाचं काम मिनिटात होतंय
मजुरांनी
हो,
आता, तासाचं काम मिनिटात होतंय.
येस.
तेच.
ते दिवस जायचं तो तर 20 मिनिटात होतं आमचं काम एवढंच.
हो हो. तर नक्की तुम्ही सगळे शेतकरी जे असतील तुमच्या आजूबाजू शेतकऱ्यांना कळवा, सांगा, आमच्या फॅक्टरीला व्हिजिट करा. तुम्ही जवळच आपल्या आंबाडीमध्ये तुम्ही येऊन गेले तुमचे साहेब, तर तुम्ही सांगा,
हो, मी येऊन गेलो.
हो.
बघा एकदा प्रत्येकाला एक अनुभव द्या. आम्ही डेमोसाठी येऊ, आमचे पायलट पाठवू, आमची गाडी टीम पूर्ण पाठवू. तुम्हाला डेमो म्हणजे काय पाहिजे, कुठं कोणतं स्प्रेइंग करायचं आहे तो करून दाखवू. तुम्ही नक्कीच पुढच्या वेळेस तुम्ही स्वतःहून आम्हाला बोलवलं पाहिजे, अशी आमच्याकडनं सर्व्हिस मिळेल तुम्हाला.
नक्कीच.
आणि आमचा जो ड्रोन आहे तो ड्रोन आम्ही तुम्हाला तर कळवलं आहे, आपल्या पिकानुसार घेतो.
बरोबर.
जसं पीक राहील तसं नुसतं वरच्या वर हवेने उडवायचं आहे आपण राहणार नाही. जसं पीक राहील पिकापासून 1.5 ते 2 फुटाच्या अंतरावर.
नाही, तुमचं कोबी म्हणा, फ्लावर म्हणा, तुमच्या इथे ते पीक आहे ना, त्याला योग्य आहे मशीन.
हा, कुठलंही. हो, म्हणजे द्राक्ष सोडून तुम्ही कुठल्याही पिकाला वापरू शकता.
हो.
कांद्याचा असो, कोबी, फ्लावर, मका, तूर, हरभरा, अनेक पिकांना. तर तुम्ही नक्की आम्हाला पुढच्या वेळेस सांगा तेव्हा असेल तुमच्या पूर्ण आपण या ऊसाला आज ऊस यांचा पुढच्या वेळेस आपण किती दिवसांनी राहील तुमची स्प्रेइंग तरी अंदाज?
कॉल करतो ना तुमचा.
हां, तर आपल्या आम्हाला सांगतील तर आपण पुढचा व्हिडिओ नक्कीच यांच्यासोबत या ऊसाचा फवारणी करण्यानंतर कसा फरक पडतो त्याचा आपण फीडबॅक आपण नक्की कळू आणि त्यांच्याकडनं त्यांच्या तोंडूनच ऐकू.
हां, त्यांचा फीडबॅक नक्की.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.